शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की भरपूर आता यूट्यूब संदर्भात व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पण मी या संदर्भात जी काही माहिती आहे ती खरी आहे की नाही शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही अगोदर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी होत असेल, या दोन्ही योजना अंतर्गत ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी राहिलेली आहे, त्याचबरोबर 2019 नंतरच्या ज्या शेतकऱ्यांची थकीत कर्ज आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होणार, कारण की आता राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात हे सरकार कर्जमाफी करू शकतात, तर कशी करू शकतो आणि तुमच्या कर्जमाफीचा आता कसा होणार आहे, म्हणजे कर्जमाफी कशी होणार आहे यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, म्हणजेच कोणते क्षेत्रीय कोणत्या बँकेचे कर्जमाफी होणार आणि कोणत्या वर्षातला म्हणजे 2014 पासून ते 2024 पर्यंतच्या मधल्या शेतकऱ्यांचा काय होणार, त्याचबरोबर जी काही अगोदरच्या कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या आहेत त्या कर्जमाफी योजनेचा काय फायदा झालेला आहे याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आपलं स्वागत करतो Marathi Update या यूट्यूब चॅनलवर. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असल्यास लाल, काळे किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून आणि वित्त विभागाच्या माध्यमातून आणि अर्थ खात्याच्या माध्यमातून शासनाच्या कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून कर्ज माफीचा डाटा गोळा करण्यात येत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. माझ्या शेतकऱ्यांना कर्ज किती आहे, किती शेतकरी आहेत, राज्यातील थकीत कर्जदार शेतकरी किती आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याला डेटा त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना गोळा करण्याचे आदेश दिलेले आहेत. मित्रांनो, 2 महिन्यापूर्वीच राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचं स्टेटमेंट करण्यात आलं होतं. 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांची राज्य सरकारने कर्जमाफी करावी. म्हणजेच आता ते काय सरकारच्या बाहेरमध्ये सरकारमध्येच मंत्री आहेत आणि पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी स्टेटमेंट काय आहे चुकीचं असू शकत नाही, त्याचबरोबर ते असंच काही बोलू शकत नाहीत. म्हणजे शासन कर्जमाफी करण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे स्टेटमेंट केलं असावं. राज्यमंत्री सध्या बच्चू कडूसुद्धा जिल्ह्यामध्ये कर्जमाफीच्या संदर्भात रॅली काढत आहेत. शासनाने सरसकट कर्जमाफी करावी किंवा आंदोलनसुद्धा करत आहेत. त्यामुळे आता कर्जमाफी मित्रांनो 100% होणार याबद्दल काही शंका नाही. तुम्ही जर अद्याप थकीत कर्जदार शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी संपूर्ण डिटेल यामध्ये माहिती देणार आहे, समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस 2016ला कर्जमाफी झाली त्यावेळेस कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनामध्ये ही कर्जमाफी योजना 2017ला आली आणि त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. परंतु देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मोठ्या अटी लावण्यात आल्या होत्या. परंतु छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना 2017 या योजनेच्या अंतर्गत भरपूर शेतकरी अजूनही वंचित आहेत. मग या योजनेचा जे काही पहिला काळा बाजार झालेला आहे, पहिले कर्जमाफीतून वंचित राहिलेले शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना अगोदर कर्जमाफी द्यावी. त्याचबरोबर 2019ला परत सरकार बदललं, महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याचे कर्जमाफ भरपूर झालं, शेतकऱ्यांचे कर्जमाफ झाले, परंतु त्यातही योजनेच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांचे कर्ज अजूनही माफी बाकी आहे. 2014 आणि 2019 पर्यंतच्या राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले योजना, कर्जमाफी योजना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या दोन्ही कर्जमाफी योजनानंतर आपण 2019 नंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते का, तर कशी होऊ शकते ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या योजनेअंतर्गत त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांच्या माध्यमातून 1.5 लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, परंतु अद्यापही जेवढी शेतकरी पात्र झाले त्या सर्व शेतकऱ्यांपैकी जवळपास अजूनही 6.5 लाख शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना अंतर्गत वंचित आहेत. 6,500 कोटी रुपयाच्या अजूनही बाकी आहेत. परंतु आता ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यांच्या माध्यमातून 2022 छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी द्यायचं ठरवलं होतं. त्यांनी डाटा गोळा करा आणि संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, परंतु माहितीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आमच्या संपूर्ण डेटा डिलीट झालेला आहे, डिलीट करण्यात आलेला आहे आणि त्याचं कारण म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले सर्व शेतकरी कर्जमाफी 2019ला चालू केली होती. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना अगोदरच्या सर्वात जास्त कर्जमाफी या योजनेअंतर्गत सर्वात जास्त कर्जमाफी पासून वंचित राहिले जिल्हे आमच्यामध्ये वाशिम जिल्ह्यातला 1 कोटीचा कर्जमाफी बाकी आहे, बुलढाणा जिल्ह्यातील 3.88 कोटी, अमरावती जिल्ह्यातील 34 कोटी, वर्धा जिल्ह्यातील 19 कोटी, तसेच यवतमाळ जिल्ह्यातील 105 कोटी आणि अकोला जिल्ह्यातील 123 कोटी रुपयाची कर्जमाफी अजूनही बाकी आहे. तर मित्रांनो, समजून घेऊ शकता, अगोदर या कर्जमाफीचा राबवण्यात आलेल्या कर्जमाफी योजना या शासनाला नील कराव्या लागेल आणि नंतर दुसरी कर्जमाफी येणार कोणतंच राबवावी लागेल. म्हणजेच मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना 6,500 कोटी रुपयाची शासनाला कळवावी लागेल, तरच दुसरी कर्जमाफी शासनाला जाहीर करावी लागेल, हे मात्र तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आणि ही माहिती खरी आहे, ही माहिती खोटी का नाही हे वित्त विभागाच्या माध्यमातून माहिती आणि अर्थ विभागाच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली माहिती आहे. तर शेतकरी कर्जमाफी योजना 2019ची जी राबवण्यात आली होती मित्रांनो, या सर्व कर्जमाफी योजनेचे नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना. उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये राबवण्यात आलेली 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी झाली, परंतु अद्यापही या योजनेच्या माध्यमातून 664 कोटी रुपयाची कर्जमाफी बाकी आहे. कोरोना काळामध्ये ही कर्जमाफी होऊ शकली नाही, परंतु त्याच्या हातातून सत्ता गेली त्यावेळेस त्यांच्या वेळेस 2022ला ही कर्जमाफी योजना होती, परंतु सत्ता हातून गेल्यामुळे शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांच्या माध्यमातून परंतु ही कर्जमाफी होणार आहे आणि नवीन सुद्धा कर्जमाफी होणार आहे, कारण विधानसभा निवडणुका सध्या तोंडावर आल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागणार होती, परंतु आता या शस्त्राच्या माध्यमातून विधानसभा निवडणुका 2 महिने लांबण्यात आल्या आहेत.
परंतु आता आजसुद्धा एक चर्चा मीडियामध्ये चालू आहे की शासनाला मोठी कर्जमाफी करायची आहे. विधानसभा निवडणुका 2 महिन्यावरती लांबण्याचं कारणच म्हणजे कर्जमाफी आहे आणि कर्जमाफी जर या शासनाने जर केली तर शेतकऱ्यांची मतंही त्यांना महायुतीला पडू शकतात. परंतु जे काही लोकसभेमध्ये महायुती सरकारला शेतकऱ्यांचा त्रास सहन करावा लागला आहे, हा त्रास कुठे सहन करण्याचा किंवा त्रास कमी करण्याकरता शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांची मते या सरकारला पडण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. म्हणजे त्यामुळे कापूस सोयाबीनचे अनुदानसुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे आणि आता कर्जमाफीच्या तयारीमध्ये सुद्धा शासन लागलेलं आहे. परंतु कर्जमाफी जर झाली तर 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये होऊ शकते आणि राज्यातील लाखो शेतकरी या कर्जमाफी योजनेकरता पात्र होऊ शकतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून जर कर्ज माफी संदर्भात तुमच्यासाठी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, आपण या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तूर्तास इथे थांबतो. धन्यवाद.